राजनंदीला नंदनीला बत्तीस अठ्ठेचाळीस चौसष्ट स्वतःहून उठली गणित करण्यासाठी. चलो.
अगोदर आपण बत्तीसचा विभाजक पाडून घेऊया. बे एक बे, सखम बारा,
एक उरला म्हणायचं झाले. चला, काही हरकत नाही, चला.
बे आठी सोळा, बेचोक आठ, बे दोन्ही चार, बे एक बे.
आता अठ्ठेचाळीसचे.
आता अठ्ठेचाळीसचा विभाजक पाडून घेऊया. बे एक बे, बे दोन्ही चार, चौक आठ, बे एक बे, बे दोन्ही चार,
रेष वळून घेत जा मध्ये, म्हणजे सोपं जाते. हा, आणि थोडं दूर दूर लिहित जा.
बे सखम बारा, बे सखम बारा,
रेष ओढायची विसरलीस त्या. हा, बाराच्या खाली ओढ. ते राहू दे. ओ, लिही ना, दोन लिही, बरोबर दिली होतीस.
बे सखम बारा,
हा.
बेत्रिक सहा, तीन एक तीन, बेत्रिक सहा, बेदोनी चार, बे एक बे,
रेष ओढून घेत जा आधी बरं, म्हणजे सोपं जाते. हा.
बे एक बे, सखम बारा,
बेसकम बारा.
बे आठी सोळा, बेचोक आठ, बे दोन्ही चार, बे एक बे. बत्तीसचे विभाजक.
बरोबरचं चिन्ह लिहून खाली लिही, म्हणजे सगळे बसतात. त्याच्या खाली लिही. हा, ते खाली लिही ग.
नाही, बे
बरं, तिथं लिही. आता आली पुन्हा खाली लिहायला.
अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसचे
जोरात बोलत जाय.
विभाजक.
चौसष्ट चे विभाजक. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन. सामाजिक विभाजक.
अजून एक दोन राहिले वाटाले बघ त्याच्यातले. चौसष्टचे विभाजक एक दोन तीन चार पाच छे, पाचच लिहिलीस. अजून एकदा गुणिले दोन कर. हा, किती दोन आले? लिह दोन, नंतर परत दोन, परत नंतर दोन आणि शेवटचं दोन, चार. आता गुणाकार घ्या करून.
मसावी.
बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा.
सोळा. सोळा.
मसावी किती आला?
सोळा.
बत्तीस अठ्ठेचाळीस चौसष्टचा मसावी सोळा आला.